आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय madha lok sabha मतदारसंघातून. अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर धैर्यशील मोहिते पाटील यांचा आज 14 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होत आहे. यासाठी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तत्पूर्वी आता थोड्याच वेळात 10 वाजता पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे हे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्याकडे जेवणासाठी येत असल्याचं धैर्यशील मोहिते पाटील यांनी माध्यमांना सांगितलंय. या डिनर डिप्लोमसीमध्ये लोकसभा निवडणुकीसंदर्भात नेमकी काय रणनीती ठरणार याविषयी उत्सुकता आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सन 2024 नंतर ज्येष्ठ नेते सर्वश्री शरद पवार, सुशीलकुमार शिंदे व विजयसिंह मोहिते पाटील हे तीन ज्येष्ठ नेते प्रथमच एकत्र येत आहेत. त्यामुळे या भेटीकडे राजकीय जाणकारांच्या नजरा लागलेल्या आहेत. माढा सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची रणनीती या निमित्तानं इथं ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान काल शनिवारी 13 एप्रिल 2024 रोजी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी माढा मतदारसंघासह जिल्ह्यातील विविध पक्षाचे अनेक नेते मंडळी व असंख्य कार्यकर्त्यांनी दिवसभरात त्यांना भेटून शुभेच्छा दिल्या. काही कार्यकर्त्यांनी त्यांना तुतारी हे निवडणूक चिन्ह भेट दिलेलं आहे. यावेळी त्यांच्या परिवारातील सदस्यांनीही मोहिते पाटील यांना शुभेच्छा दिल्या. धैर्यशील मोहिते पाटील हे रविवारी म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर थोड्याच वेळात शरद पवार हे अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती दाखल होणार आहेत. आताची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहतोय आपण. 10 वाजता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते सर्वेसर्वा शरद पवार हे थोड्याच वेळात अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावरती दाखल होत आहेत. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.